किती देखणा वृक्ष आहे ना, छान सावली आहे उन्हाळ्यामध्ये, आत्ता एप्रिलमध्ये छान सावली आहे. हा आहे फालसाचा वृक्ष. हा देशभर सगळीकडे उष्णकटिबंधामध्ये लावला जातो. माती पकडून ठेवायला अतिशय उपयुक्त. याची काठी अतिशय लवचिक पण चिवट. पूर्वी फिशिंग करता किंवा वाकायची चालायची काठी याच्यापासून करतात. याच्या फळांचं सरबत करतात आणि ते सरबत उष्णताविरोधी असतं. गुजरातमध्ये याचं सरबत खूप छान मिळतं. सह्याद्रीमध्ये सगळीकडे ह्याचं जंगली जी झा प्रजाती आहे धामण, ती आहे. ह्याला आत्ता फळं आली आहेत. साधारणपणे पुढच्या महिन्यामध्ये ही फळं पिकायला लागतील. पिकल्यानंतर छोट्या करवंदाएवढी काळी फळं असतात, आंबट गोड चवीची असतात आणि त्याचं वरच्या आवरणाचं गराचं सरबत केलं जातं. बी कडक असतं आणि अतिशय चिवट झाड. तसे हे झाड शेताच्या बांधावर लावणं, उताराची जशी शेती असेल तिथे त्यांनी लावणं आणि पक्ष्यांना आधार देणं हा खूप महत्त्वाचा काम भाग ह्याच्यातनं होतो. त्याचे ही झुडपं दरवर्षी छाटता येतात आणि त्याची आपल्याला टोपल्या करून वेगळ्या वस्तू करता येतात. तर हे जरूर झाड लावा.